बघा तर आता देवपूजा चालली आमची. हे बघा ते नागदिवे ना बाई. बघा हे आमचं पिल्लू लयच मध्ये मध्ये करते. तू देवपूजा करते का?
सकाळच्या आत्ता वाजल्या सात आणि सूर्य मस्तपैकी ह्या साईडला उगलेला आहे. पण कोथिंबीर, मिरची, चुका, सीपू.
काल मी भरपूर असं माळवं काढलं होतं, दोडके, भेंड्या, गवारीच्या शेंगा. परत
दीपालीनी पालक कापलाय, पालक घेतलाय. दीपाली थोडी ती मिरच्या सध्या थोडंफार माळ आहे आपलं टपकन थोडंसं दोन एक आम्ही दहा मिनिटातच विकून येतो, कारण आम्हाला ठेपे माहिती इथं आणि ताजं ताजं असल्यामुळं सर्वजण घेतात. घ्या बरं पटकन आता, पटकन पटा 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 सगळ्या भाज्या घ्या.
मला तोंड धुवून आधी.
ही भाजी आहे, सगळं विकून यायचं पटकन सकाळ सकाळ.
असं जाऊ जाऊन वर गावात.
पटकन दहा वीस मिनिटात पटकन विकायचं, स्वस्त मस्त म्हणजे लवकर ये.
हा हा.
जाऊ मॅडम.
हाय, तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आज ते काहीतरी असतंय ना, आज ते सटीचं काहीतरी असतं, तर आज आम्ही ते देवाचं केलेलं आहे, अं, ते काय म्हणतात नागदेवंती, तर ते आता आम्हाला देवापुढे त्यांची पूजा करायची. तर आता मी करणार आहे ती पूजा, तर तुम्हाला दाखवते मी ती पूजा करताना. तर चला आपल्याला करायची देवपूजा आता. कुठलं बघा तर आता देवपूजा चालली आमची. हे बघा ते नागदिवे ना बाई, नागदिवेच म्हणतात ना ह्याला. हम्म, उद्या सट आहे ना, सटच आहे का? तर आता नागदिवे चालले. तर बघा हे आमचं पिल्लू लयच मध्ये मध्ये करते. तू देवपूजा करते का? आली निघालीच. हा मी वाहते. तर आता बघा चालली देवपूजा, ते नागदिवे ती देवाला केले. तर बघा ही कशी करते. काय घेते का सांडून ते? तो कशी वडायसाठी तिची तगमग चालली आता.
सांडून घेतलं होतं बाई.
ती सांडूनच घेईन आता, तुम्ही नाही लक्ष दिल्यावर आता. तर बघा आमच्या अशा प्रकारे देवपूजा झालेली आहे. ते नागदेवांची पण पूजा आम्ही केलेली आहे आत्ता. आणि आता सगळे पूजा करून गेले, मी पण केली होती आणि दुकानात गिऱ्हाईक आल्यामुळे मी तिकडे गेलते थोडा वेळ. तर बघा अशी मस्त अशी पूजा केलेली आहे आम्ही आत्ताच देवांची. हळदी कुंकू वाहून देवाला आम्ही म्हणजे झाले. आणि आत्ता मला करायची होती दत्ताची पूजा म्हणजे उंबराची. तर मी उंबराची पूजा थोड्या वेळाने करण, कारण आत्ता दिवस मावळायला चाललाय. दादूचं खेळायचं चाललंय, पण दादूला नाही दाखवू शकत, दादू खेळतोय पलीकडे लांबे, त्याच्यामुळं मीच आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. काय ग काय ग पुरींनो, काय म्हणतात? बोरं बोरीला जाणार आहेत ह्या पोरी आता. आम्हाला पण आणा आणा जा बोरं, मग आपण दाखवू. तुम्ही आणल्यावर मला पण खाय. तो बाईला खाली कमून सोडले बघा आता, ही खालीच खेळायला लागली आता. तर I I I bye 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 bye, ती काप तोंडात घालीन तिला फक्त.
हाय, तर आज सकाळी सकाळी म्हणलं भाजीला काही भेटतंय का बघा. आज काय रानात जाणार नाही.
तर आज दुसरा दिवस, सकाळच्या आत्ता सध्याला सात वाजल्यात. आणि
चला, आणि इथं वर करडांनीच खाऊन घेतला वाटतं. हॅलो,
काय बोलशील ह्याच्याबद्दल आता? काय म्हणजे किती करडे तेवढं बोय का जास्त?
ते डब्बू आहे म्हणलं ते खालचा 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 बघा कसं झाली ती गेलो.
अय्यो अरे हो, पुढं उड्या हाणतंय.
लय बाई बरं लय बिटतो लय बिटू सांग वाघा वाघासारखं झालंय.
हो, हे वाघ आहे होय. ते पांढरं ते काळं आहे एकदम वाघासारखं.
हम्म, वाघासारखंच आहे, वाघासारखंच आहे.
हम्म, लय जपती लागा तू, जपल्यामुळं तेवढं त्याची ही झाली तब्येत झाली मस्तपैकी.
बाळच झालंय.
तर बघा सकाळ सकाळ आमचे करड आहेत ना चुलीपशी मस्तपैकी शेकत आहेत उभीला. आणि चला सकाळ सकाळ दीपाली मॅडम रानात जायचे भाजी आणायला. सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ सूर्य उगलाय आणि सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या आत्ता वाजल्या सात आणि सूर्य मस्तपैकी ह्या साईडला उगलेला आहे सकाळ सकाळ. आणि मी आणि दीपाली कुठे चाललो आपण?
रानात खेत मी भाजी उपटायला,
कशाला? खेत में भाजी काटून आणायची.
काटून उपटून
हा हा, कशी कशीच भाजी आज रानात?
शापू आणि पालक.
हा, शापून पालक. सकाळी सकाळी आम्ही रानात आलो तर बघा सकाळच्या सात वाजताच लवकरच पोहोचलो. आणि दीपाली काय म्हणती, थोडा घास पण न्यायचा आहे आणि थोडी भाजी पण न्यायची. बघू आज सकाळ सकाळ काय काय नेता येईल आपल्याला, ते घेऊन जाऊ आपण. तर आता काहीतरी नियोजन होतं रानात, तर काही जागेवर नवीन मेथी टाकायची असेल तर काही झाडं लावायचे असले तर मग थोडं नियोजन होतं, नाही तर आम्हाला येणं होत नाही. कारण आत्ता सात वाजले म्हणून ठीक आहे, आठ जास्तीत जास्त साडेसात आठ वाजता लगेच पोरं शाळेतली यायला सुरुवात झाली ना तर दहा वाजेपर्यंत मग दुकानाला गिरायक असतं. सकाळचा एकदम सुंदर असा घास सकाळ सकाळ किती भारी दिसतोय. सकाळ सकाळ म्हणजे किती इतक्या सकाळ सकाळ कुणी रानात येतं का नाही काय माहिती. सात वाजता डायरेक्ट घास कापायला. तर ह्या दोन वाफ्या शिपू आणि दीपालीमध्ये सगळं उपटून काढायचे आणि सगळी भाजी विकून टाकायची शिपूची. म्हणजे काय इथं पुन्हा मेथी टाकायला वाफे मोकळे होतील.
चला हाय.
हा हा आमच्या
तर बघा आज आज आम्ही सकाळी सकाळी रानात आलो आणि म्हणलं आज भाजी उपटावा शापूची, कशाला ठेवायची म्हणलं, कशाला ठेवायची म्हणलं रानात आहे ना.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल थोडा म्हणजे. हा
तर आज घेतो सगळी उपटून भाजी आणि विकायला न्यायची.
हा,
तर चला शापूची भाजी, चला उपटू लागा.
तर चला सगळे ही शापू आपण उपटणार आहेत आणि गाव विकायला न्यायची आहे, त्याच्यामुळं काढते सगळी. आणि याच्यात काय करणार आहे तर ह्याच्यात मेथी टाकणार आहे, तर त्याच्यासाठी हा म्हणजे हा वाफा पूर्ण मोकळा करायचा आहे, त्याच्यासाठी ही आम्ही उपटून हिला विकायला न्यावं लागेल.
एवढी सुंदर आहे ना, म्हणजे त्याच्यावर रोग अजिबात नाही, फक्त एवढी दुःख पडले ते बी निघून जाईल थोड्या वेळात.
आता ते निघणारच आहे आपण उपटिल्याच्या नंतर. काल मी भरपूर असं माळवं काढलं होतं, दोडके, भेंड्या, गवारीच्या शेंगा, परत अजून ही पण भाजी काल काल परत अजून काय कोथिंबीर काल मी इथंच नेऊन विकलं आपल्या आपल्या वस्तीवर.
सगळे विकलं का काल?
हा सगळं काल काल चार वाजता काढलं होतं मी, तर इथंच विकलं ती.
हा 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 हा
आणि म्हणलं आज काय करावं, ह्याला गावात घेऊन जावं है ना.
हा गावात विकल सगळी.
हा गावात घेते ना.
हम्म.
तर मग आता म्हणलं सकाळी सकाळी आज काढायची आणि गावात न्यायची, म्हणजे दुपारून आम्ही मेथी टाकणार आहे, तर तुम्ही दुपारी नसतात घरी, पण आता आम्ही टाकल्याच्या नंतर आपण उद्या टा दाखवू.
हम्म. हा ठीक आहे ठीक आहे. दीपालीनी पालक कापलाय, पालक घेतलाय आणि वांग्याला वांगे नाहीत बरं का अजून आले, पण कोथिंबीर, मिरची, चुका, सीपू असं सगळं घेतलंय थोडं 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 थोडं.
आले कालच नेले तर कोथिंबीर वांगे कालच नेले तर
आणि चला सकाळ सकाळ आता बराच टाइम झालाय, चल म्हणजे पटकन एकता बिल. तर बऱ्यापैकी मी मिरच्या काढल्या होत्या, त्याच्या खाली पण आहेत, पण दीपाली म्हणते अजून मिरच्या काढायच्यात. त्या भरपूर आलेल्या त्या मिरच्या काढू विकायला थोड्याफार.
निबार निबारच घ्यायच्या.
हा मोठ्या मोठ्या. पण एवढंच एक सगळं बघा ना, पालक किती भारी आलाय, सगळा पालक एकदम सुंदर आलाय किचन आपल्या गार्डनमध्ये. आणि मिरच्या पण भारी आल्यात, फक्त वांग्याला वांगे आल्यात, वांगे लई मोठ्याला झालेत, पण ह्या वर्षी लईच तोटा झालाय.
काल निघले की दोन तीन.
निघले ना.
हा काल लय मोठाले वांगे निघले.
तर चला असं चाललंय. हे आहे आमचं चक्कूचं झाड आहे, पण आम्ही ह्यो चुका नाही घेतला, तिकडे अजून चुका नवीन लावलाय, तिथला कापलाय चुका. अजून गाज घ्यायचा आहे सकाळ सकाळ आणि जायचंय घरी. दीपाली तुडी ती मिरच्या सध्याला, तर पटकन थोड्या मिरच्या तोडीन आणि थोडंफार माळ्या आपलं टपकन थोडंसं दोन एक आम्ही दहा मिनिटातच विकून येतो, कारण आम्हाला ठेपे माहिती इथं आणि ताजं ताजं असल्यामुळं सर्वजण घेतात. तर चला पटकन आम्ही आवरीत येतो जाऊन. दीपा हे चक्कू पशी ठेवलाय,
हो हा
हा तू ती घे, मी गाज घेतो थोडा. हम्म दीपालींनी दोडके आपल्याला कधी आत्ता नाही, संध्याकाळी घेऊन आपण.
दोडके नाही काढले तुम्ही? बरे
हा आत्ता घ्यायची काय गरज, मी काय करतो गाज घेतो, तू ती घे, चल पटकन.
हा
मग लाईन सगळी आहे ना कोथमीरची आहे, तशी शेवटपर्यंत कोथमीर आहे आणि इकडं अलीकडं चुका आहे. चला दीपाली तिथं पोहोचली, मला पण लवकर ही घेतो आणि मी पण जातो. मेथी अशी कच्ची बी खायला चांगली लागती. आणि दीपाली तर पर पोहोचली पुढं. मला घ्या बरं पटकन, आता पटकन पटा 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 सगळ्या भाज्या घ्या.
मला तोंड धुवून आली.
ही भाजी आहे, सगळं विकून यायचं पटकन सकाळ सकाळ.
तोंड मग माझा जाय असंच जाऊ गाऊन वर गावात
चला ए आनंदी, आनंदी जा भाजी घेऊन जा, तू जा भाजी घेऊन पटकन.
असंच जाऊ. बरं चला अण्णा उठा, तोंड धुते मी आणि मग हे करते.
चला चला पटकन. विराज, दीपाली गा गा ह्याच्या वाला शेंगा नव्हत्या का निघाल्या?
नाही ना,
येते ना पुढच्या आठवड्यात.
हा येते ना पुढच्या आठवड्यात.
बरं बरं ये पटकन जाऊ.
बरोबर घे एक हातात ना.
पटकन दहा वीस मिनिटात पटकन इकायचं, स्वस्त मस्त, म्हणजे लवकर ये.
हा हा
हा
हा हा जाऊ ना.
खायला आणल्याला येतानी. चला मला आवरायचं, विराज बसला इथं, अजून मला आंघोळ वगैरे करून घ्यावं लागेल. चला सकाळी सकाळी दीपाली त्या गावातून आल्यात, बघू आता किती माळ इकलंय आणि काय राहिलंय शिल्लक. दीपाली त्या गाडीवर आल्यात, बघू आता बाहेर जाऊन दुकानाच्या. तर किती इकलंय, काय राहिलंय उरलंय हळूच.
फक्त वीस रुपयाचं आणि चाळीस रुपयाचंच माळ राहिले.
फक्त काय चुका राहिल्या फक्त.
हं. आंबाट सुकं कोणी घेतच नाही.
हा आंबट चुक्याचं काय नाही. सिपू सगळा इकला, कोथमीर इकली, हिरवी मिरची बी इकली, फक्त दोन राहिले ना म्हणजे थोडी.
आणि हिरव्या मिरच्या सगळं इकली, पालक इकला, दोन राहिले. कोणता दादा
बरं ठीक आहे, हे चुका राहू द्या. आणि ही मिरचीचं काय करा, ठेचा करा आपल्याला, नाही एखादा लागला तर आता दुकानात विकून टाक.
ठेसा होईना आपल्याला. काटा करायचा.
एक असा
जाऊ का जाऊ का
व्हिडिओ कॉल आहे.
एक असा ह्याच्यामधलं दे ना कलर. थांबा, एकच बघा तुम्ही, एक कलर ते आणला नाही बाई.
चालतं.